तर आता आपण प्रॉन्स कोकोनट राईस बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ही कांद्याची पेस्ट आहे ती घालते. आलं लसूण मिरचीची पेस्ट आहे. मस्त असं सौते करून घ्या. खूप आग झाली. त्याच्यानंतर हे प्रॉन्स आहेत ते घालते. हळदी पावडर, मीठ चवीपुरता, धना पावडर, काश्मीरी मिरची पूड, आगरी मसाला, जिरा पावडर. छान सौते करून घ्या. त्याच्यानंतर हा आपला खवलेला नारळ आहे तो घालते मी. चिंचेचा कोळ थोडासा. तुम्हाला लिंबू घालायचं तर लिंबू घाला. आणि हा आपल्या उकडलेला भात आहे, तुम्ही कोणताही घेऊ शकता. मस्त असं सौते करून घ्या. कोथिंबीर घाला. 2 मिनटं झाकून ठेवू आपण. तर आता आपला हा राईस झालेला आहे मस्तपैकी.